श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. सूत म्हणतात, श्रीमद भागवत 18 पुराणापैकी एक आहे. ब्रह्मपुराणात 10,000, पद्मपुराणात 55,000, विष्णुपुराणात 23,000 आणि शिवपुराणात 24,000 श्लोक आहेत. भागवतामध्ये 18,000, नारद पुराणात 25,000, मार्कंडेय पुराणात 9,000 तसेच अग्निपुराणात 15,400 श्लोक आहेत. भविष्य पुराणात 14,500, ब्रह्म वैवर्ताची 18,000 तसेच लिंग पुराणात 11,000, वराह पुराणाची श्लोकसंख्या 24,000, स्कंद पुराणाची 81,101 आणि वामन पुराणाची 10,000 आहे. अशा प्रकारे सर्व पुराणांची श्लोक संख्या एकूण 4 लक्ष आहे. भगवान विष्णूंनी पूर्वी आपल्या नाभी कमळात असलेल्या व संसार भयामुळे भयभीत झालेल्या ब्रह्मदेवाला प्रथम हे पुराण सांगितले. भगवान श्रीहरीच्या ज्या लीला कथा या महापुराणात आहेत त्या अमृत स्वरूप आहेत. सप्तपुरुष आणि देवांनाही आनंद देणाऱ्या आहेत. सर्व वेदांताचे सार म्हणजे ब्रह्म आणि आत्म्याची एकरूपता, अद्वितीय सदवस्तू प्रतिपादन करणे व त्याचे फळ म्हणजे मोक्ष. श्रीमद भागवताचाही विषय तोच आहे. श्रीमद भागवत सर्व वेदांताचे सार आहेत. रसामृताचे पान करून जो तृप्त झाला तो दुसऱ्या कोणत्याही पुराणात रमत नाही. जशी नद्यांमध्ये गंगा, देवतांमध्ये विष्णू आणि वैष्णवांमध्ये श्री शंकर श्रेष्ठ आहेत. सर्व क्षेत्रांमध्ये जशी काशी सर्वश्रेष्ठ आहे त्याप्रमाणे सर्व पुराणांमध्ये श्रीमद भागवत आहे. श्रीमद भागवत हे सर्व दृष्टीने निर्दोष पुराण आहे. हे अत्यंत प्रिय आहे. या ग्रंथात सर्व कर्मापासून अत्याधिक निवृत्ती ही ज्ञान, वैराग्य आणि भक्ती यांनी युक्त अशी आहे. जो याची भक्तीने श्रवण, पठण आणि मनन करतो तो मुक्त होतो. हा अजोड ज्ञानरूप दिवा सर्वप्रथम ज्यांनी ब्रह्मदेवांसाठी प्रकाशित केला, नंतर त्यांनी ब्रह्मदेवाच्या रूपाने नारदांना, पुढे नारदाच्या रूपाने व्यासांना, त्यानंतर ज्यांनी व्यास रूपाने योगींद्र शुक्रदेवाने आणि श्री शुक्रदेवाच्या रूपाने दयाळू होऊन परीक्षिताला उपदेश केला, त्या परमसत्य स्वरूप परमेश्वराचे आम्ही ध्यान करतो. आम्ही त्या सर्व साक्षी भगवान श्रीकृष्णांना नमस्कार करतो, ज्यांनी कृपा करून मोक्षाभिलाषी ब्रह्मदेवांचा यांना उपदेश केला. तर योगीराज ब्रह्मस्वरूप श्री शुक्रदेवांचा नमस्कार असो, ज्यांनी हे महापुराण ऐकवून परीक्षिताला मुक्त केले. हे देवाधिदेवा प्रभो, ज्या अर्थी आपणच आमचे पालन करते आहात, म्हणून आपणच आता आमच्यावर अशी कृपा करा की प्रत्येक जन्मात आपल्या चरण कमलावरच आमची भक्ती राहो. ज्या भगवंताच्या नामाने संकीर्त सर्व पापे नष्ट करते आणि ज्या भगवंताच्या चरणाने केलेले वंदन सर्व प्रकारची दुःखे नाहीशी करते, त्या परमतत्व स्वरूप श्रीहरींना मी नमस्कार करतो. हे गोविंदा, तुमची वस्तू मी तुम्हाला समर्पण करतो. त्या योग्य तुमच्या चरण कमलांचे प्रेम मला द्या. श्री कृष्णार्पणमस्तू. तर ह्या अध्यायाचे सार काय होते, तर तेच आपण थोडक्यात बघूया. श्री स्वामी समर्थ सेवेकरी सज्जन भावी हो, बरोबर 8 वर्षापूर्वी श्री सुलभ भागवत सारामृत ही कथामाला श्री स्वामी समर्थ सेवा मासिका सुरू झाली. आज 8 वर्ष पूर्ण होत आहे. शेवटचा 96वा भाग म्हणजेच कळस अध्याय आज प्रकाशित होत आहे. भगवान श्रीकृष्णांच्या आणि श्री स्वामी समर्थांच्या कृपेने व परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वादाने हे कार्य निर्विघ्नपणे व खंड न पडता पार पडले. भगवान श्रीकृष्णांची कृपा झाल्याशिवाय श्रीमद भागवत ग्रंथाचे पठण, वाचन किंवा श्रवणाची संधी प्राप्त होत नाही आणि ही संधी आपणा सर्वांना प्राप्त झाली त्या अर्थी खरोखरच आपण खूप भाग्यवान आहोत. परीक्षित राजाला ब्राह्मणाच्या शापामुळे 7 दिवसानंतर मृत्यू येणार होता. मानव आयुष्यातील केवळ 7 दिवस शिल्लक होते. उरलेले 7 दिवसात त्याला आपल्या मानवी जीवनाचे सार्थक करायचे होते. म्हणून परीक्षित राजा श्री शुकमुनीकडे गेला आणि त्याने 7 दिवसात मानवी जीवनाचे सार्थक करण्याचा सोपा उपाय विचारला. तेव्हा शुकमुनींनी 7 दिवसात मानवी जीवनाचे सार्थक करण्याचा मार्ग सांगितला, तो म्हणजे श्रीमद भागवत कथेचे श्रवण. राजा परीक्षितानेही श्री शुकमुनींना विनंती करून त्यांच्याकडून अतिशय एकाग्र चिंताने श्रीमद भागवत कथेचे श्रवण केले व 7व्या दिवशी त्याला सद्गती प्राप्त झाली. सेवेकरी बंधू भगिनींनो, राजा परीक्षिताला ब्राह्मणाच्या शापाने 7व्या दिवशी मृत्यू येणार याची पूर्वकल्पना होती. आपण सर्वजण मात्र या बाबतीत अनभिन्न आहोत. आपल्या आयुष्याची किती दिवस उरले आहेत हे जरी माहीत नसले तरी आपल्याला सोमवार ते रविवार या 7 दिवसातच कोणत्या तरी मृत्यू येणार आहे हे मात्र निश्चित आहे. म्हणून राजा परीक्षिताप्रमाणे आपणही आपल्या मानवी जीवनाचे जन्माचे सार्थक करून घेण्यासाठी श्रीमद भागवताचे एकाग्र चिंताने पारायण व भगवंताच्या नामाचे जास्तीत जास्त नामस्मरण ही सेवा अखंडपणे करावी व परमपूज्य गुरुमाऊलींच्या ऋणात व त्यांच्या सतत सेवेत राहावे.
तर मित्रांनो, तुम्हाला ही आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व जो कोणी चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.